भगतसिंग नगर भागात घरफोडी करणारा जेरबंद, 6,64,000 रुपयांची रोकड जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. घराला कुलूप लावून नावा इथं भाजीपाला विक्रीसाठी गेलेल्या इसमाचे घराचं गेट तोडून रोख 7 लाख रुपये रांबविणाऱ्या चोरट्याच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बदनापूर येथून मुसक्या आवळत रोख 6,64,000 रुपयांची रोकड आणि मोबाईल जप्त केला आहे. जालना शहरातील नवीन मोंढा परिसरातील भगतसिंग नगर येथील गणेश बाबूराव वाढेकर, वयवर्ष 43, हा दिनांक 30 ऑक्टोबर रोजी घराला कुलूप लावून भाजीपाला विक्रीसाठी नावा इथं गेलेला असताना अज्ञात चोरट्यानं आर्थिक फायद्यासाठी चॅनल गेटचे व घराचे लॉक तोडून घरात प्रवेश करून रोख 7 लाख रुपयांची रक्कम चोरल्याप्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी तपास करत असताना सदरील चोरी हा भगतसिंग नगर येथीलच आकाश भास्कर लिखे या तरुणानं केल्याचं निष्पन्न झाले. आरोपीचा शोध घेत असताना तो बदनापूर इथं असल्याची खात्रीलायक माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या पथकानं त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपीनं कबुली देत गुन्ह्यातील चोरी केलेल्या रकमेतून त्यानं 22,500 रुपयांचा मोबाईल, 500 रुपयाचा ब्ल्यूटूथ खरेदी केला होता. या मुद्देमालासहित रोख रक्कम व 6,40,000 रुपये आणि गुन्हा करताना आरोपीनं वापरलेला 1,000 रुपये किमतीचा आयटेल कंपनीचा बेसिक मोबाईल असा एकूण 6,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, संदीप चिंचोले यांनी केली आहे.